फडफडीत असा कोळंबीचा मसाले भात आणि करायला अगदी सोपा, अगदी मसाल्याच्या डब्यातल्या साहित्यातून बनवलेला, तोंडाला चव आणणारा, पोट भरेल परंतु मन नाही भरणार असा आणि झटपट होणारा, अगदी पटकन सहज कोणीही करेल. तर चला मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
खूप छान असा कोळंबी_भात आज आपण करत आहोत. तर इथे पाव किलो कोळंबी घेतलेली आहे आणि त्याला ना अद्रक लसूणची एक चमचा पेस्ट आणि अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ लावून ठेवलं होतं अर्धा पाऊण तास. आणि आता तेल घातलं कुकरमध्ये, कुकरमध्ये तीन पळ्या तेल घातलं, जिरं घातलं एक चमचा, दोन कांदे उभे चिरलेले घातले आणि मस्त असं परतून घेतलं. कांदे मात्र ना आपल्याला जास्त फ्राय नाही करायचे, म्हणजे असे कडवट होतील असे नाही करायचे. आपली बिर्याणी नसून हा कोळंबीचा मसाले भात आहे. तर आता कांदे आणि जिरं आणि सर्व असं मस्त छान एकजीव करून आणि परतवून झालेलं आहे. अगदी मंद आचेवर करायचं. नंतर ना एक अशी मोठा कांदा लसणाचा आणि अर्धा इंच आलं ठेचून घेतलेलं आहे, ते असं थोडंसं जाडसर काढून टाकलेलं आहे. नंतर परतवून त्यामध्ये घरगुती काळा मसाला दोन चमचे घातलेला आहे. तुमच्याकडे जो मसाला असेल गरम मसाला घातला तरी चालेल. आणि इथे दोन चमचे मी कलरची बेडगी मिरची घातलेली आहे, अर्धा चमचा हळद घातली. सुरुवातीला आपण अर्धा चमचा हळद घातलेली आहे. हा चमचा लहान आहे, अगदी ह्याच चमच्याने सर्व मेजरमेंट घेतलेली आहेत. आणि अर्धा चमचा धने जिरे पूड घातलेली आहे आणि मस्त असं छान असा मसाला टाकून झालेला आहे आपला. मसाला टाकल्यानंतर मात्र खोबरं ना दोन चमचे असं बारीक दळून घेतलेलं आहे, भाजून आणि दळून घेतलेलं आहे. तुम्ही ओला नारळाचा चव घातलात तरी चालेल. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी मंद आचेवरच हे सर्व प्रोसिजर मी केलेली आहे. नंतर थोडासा गॅस वाढवायचा आहे, म्हणजे ना मसाले करपणार नाहीत आणि छान असे शिजून पण होतील. आता यामध्ये ना दोन मिनिटांनंतर आपण कोळंबी घालणार आहोत. कोळंबी मस्त अशी मॅरिनेट करून ठेवलेली होती. अर्धा पाऊण तास छान मॅरिनेट करून ठेवायची, खूप छान चव कोळंबीत उतरते. आणि आता ही कोळंबी मसाल्यामध्ये घातल्यामुळे काय होईल, मसाल्याचा सगळं फ्लेवर ह्या कोळंबीला पण लागेल आणि खाताना चव पण खूप छान लागेल. चला तर मग आता यामध्ये तांदूळ घेऊया. तर तांदूळ मी इथे अर्धा किलो घेतलेले आहेत आणि पाव किलो कोळंबी असं हे प्रमाण मी इथे ठेवलेलं आहे. तर यात मी दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. साधारण तांदूळ असतात ना त्याच्या दुप्पट, जर जुने तांदूळ असतील तर दुप्पट पाणी घाला, नाही तर थोडंसं कमी घाला नवीन तांदूळ असतील तर. तर हा मी कोलम तांदूळ घेतलेला आहे, बासमती राईस वगैरे असं काहीही घेतलेलं नाही. तर आता यामध्ये आपण घालूया मीठ. मीठ घातल्यानंतर पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची, म्हणजे आपण जे मसाले वगैरे टाकलेले आहेत ना कुकरमध्ये, पाणी वगैरे सर्व छान असं शिजून झाल्यासारखी उकळी येईल. आणि त्यानंतर अगदी दोन मिनिटात आपण हा तांदूळ स्वच्छ धुवून घातलेला आहे. तांदूळ भिजवायचं वगैरे काहीही गरज नाही. तर आता इथे उकळी आल्यानंतर तांदूळ घातल्यानंतर मिक्स करून आणि मस्त अशी कोथिंबीर घातलेली आहे मूठभर, अगदी बारीक कट करून कोथिंबीर घालायची, छान असा फ्लेवर येण्यासाठी. आणि छान अगदी मध्येच ती कोथिंबीर हिरवीगार दिसेल. तर आता मिक्स करून घेतल्यानंतर याला आपण झाकण लावणार आहोत.
वर चार शिट्ट्या करून मस्त असा कोळंबी_भात कुकर कार झाल्यावर बघा झालेला आहे. जर तुमचा कुकर कसा आहे म्हणजे शिट्ट्या किती लागतात किंवा तुमची गॅसची फ्लेम कशी आहे त्यावरही अवलंबून आहे. तर आता मस्त असा फडफडीत असा मोकळा मोकळा आपला हा कोळंबीचा मसाले भात तयार झालेला आहे. बघू शकता कुठलाही मसाला तयार न करता अगदी घरगुती असलेला सर्व मसाला मसाल्याच्या डब्यातले मसाले वापरून केलेला हा मस्त कोळंबी_भात खूप छान चवीचा लागतो. अगदी खानदेशी खिचडी असते ना त्याप्रमाणे याची चव आहे आणि खूपच भन्नाट लागेल. पोट तर इतकं भरणार, मन मात्र तुमचं भरणार नाही. हा कोळंबी_भात बघा मस्त सर्व करून घेऊया. अगदी फडफडीत झालेला आणि कोळंबी पण बघा कशी अगदी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. खूप अशी गाळ नाही किंवा मऊ पण पडलेली नाही, एकसारखी झालेली आहे. मस्त सोबत तळलेला पापड, कांदा, मस्त असा बेत नक्की करा.
व्हिडिओ थोडा जरी आवडला ना तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हां, thank you.